Audio Jungle.
सरकार ग्रुप आणि पाचपीर चावडी यांच्या वतीनं हज यात्रेला जाणाऱ्या हज यात्रेकरूंचा सत्कार करण्यात आला. अहिल्यानगर पाचपीर चावडी या ठिकाणी सरकार ग्रुपच्या वतीनं यावर्षी हज यात्रेला जाणाऱ्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. यावेळी हज यात्रेकरूंकरिता प्रार्थना करण्यात आली. त्यांचा प्रवास सुखमय हो, या ठिकाणी धार्मिक कार्य पूर्ण हो यासाठी प्रार्थना केली. हज यात्रेसाठी जाणारे हज यात्रेला जाणार असून या यावेळी हज यात्रेला जाणाऱ्यांसाठी सरकार ग्रुपचे शेख फारुख भाई हे शेख हुसेन भाई, हसन भाई ड्रायव्हर, कासम भाई केबलवाला यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी हाजी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Audio Jungle.